त्यांचं एक वेगळं विश्वासाचं प्रेमाचं नातं आहे. आपल्याला आठवत असेल पूर्ण लॉकडाऊनमध्ये आप पत्रकार वगैरे सगळ्यांनी खूप मेहनत घेतली, डॉक्टरांनी केली, पण त्याबरोबर चोवीस तास आणि एक घटक घटला झडला, आपल्यासाठी लढला, तो म्हणजे या देशाचा शेतकरी आहे. त्यामुळे शेतकरी हा केंद्रबिंदू ठेवून आपला देश हा शेतीप्रधान देश आहे. आपल्याकडे तर फुल टाइम शेती मंत्री पण नाही आज देशामध्ये. आणि ज्या चुकीच्या पद्धतीने आज कांदा पिकवणाऱ्या शेतकऱ्यांवर अन्याय होतोय त्याचा मी जाहीर निषेध करते. आणि मागच्या आठवड्यामध्ये ज्या पद्धतीने सगळ्यांनी सेलिब्रेट केलं, आम्हालाही आश्चर्य वाटलं की अरे मागच्या तर आठवड्यात म्हणलं आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय घेणार, परत एकदा यू टर्न. म्हणजे शेतकरी आले की कर्जमाफी हे करणार नाही. मोठे उद्योगपती, मला अजून फायनान्स मिनिस्टर आपले महाराष्ट्रातले जे एम ओ एस आहेत स्टेटचे, त्यांनी स्टेटमेंट ऑफिशियली पार्लमेंटमध्ये दिलंय की दहा लाख कोटी रुपये, प्लीज नंबर बघा, दहा लाख कोटी रुपयाचा एन पी ए झाला होता, तो आम्ही माफ केलेला आहे. आता ते म्हणतील आम्ही माफ नाही केला नाही, नाही, ॲडजस्टमेंट ऑफ the books, म्हणजे त्यांची पुस्तकं आणि बँकेची पोझिशन चांगली दिसण्यासाठी दहा लाख कोटी रुपयाची माफी ही केंद्र सरकारनी उद्योगपतींना दिलेली आहे. जर उद्योगपतींना तुम्ही सरसकट कर्जमाफी करू शकता तर या काळ्या मातीशी इमान राखणाऱ्या शेतकऱ्याला तुम्ही कर्जमाफी का देऊ शकत नाही? एक्सपोर्ट्स तुम्ही सगळ्यांना म्हणता, मग आमचा कांदा जर एक्सपोर्ट दुसऱ्या देशात जात असेल आणि आमच्या शेतकऱ्याला दोन पैसे मिळत असतील तर या सरकारला प्रॉब्लेम काय? म्हणजे शेतकऱ्याचा सगळ्यात विरोधी सरकार कुठलं असेल तर आजचं केंद्र आणि महाराष्ट्राचं सरकार आहे. आणि मला महाराष्ट्र सरकारला विचारायचंय की असं काय नाशिक जिल्ह्यावर तुमचा आणि शेतकऱ्यांवर एवढा रोष कशासाठी? तुम्ही का नाही एरवी पालकमंत्री बदलण्यासाठी तुम्ही दहा वेळा दिल्लीला जाता, पण कांद्याला हमी भाव मिळाल्यासाठी मला कुठलाही मंत्री दिल्लीला गेलेला महाराष्ट्रातून मी पाहिलेला नाही आणि ऐकलेला पण नाही.
पण निर्बंध का उठवले जात नाही, नेमकं काय याच्या पाठीमागे?
<coughs> आता हा प्रश्न तुम्हाला केंद्र सरकारला विचारायला लागेल. एक तर शेतीमालावर जिथे एवढा चांगला, मी नऊ ते दहा महिन्यापूर्वी, तुम्ही माझं ट्विटर अकाउंट काढून बघा, मागच्या वर्षी जवळपास मागच्या फेब्रुवारी किंवा मार्चची गोष्ट असेल, मी स्वतः केंद्रातले जे मंत्री आहेत पियुष गोयल यांना एक ट्विट केलं होतं की कांद्याची परिस्थिती गंभीर आहे, प्रचंड कांदा महाराष्ट्रात आणि देशात होणार आहे, तुम्ही निर्यातीला आणि त्याला कांदा भाव कसा मिळेल याचं एक चांगलं धोरण मला की गिरायकालाही स्वस्त मिळेल आणि पिकवणाऱ्यालाही पैसे आणि खाणाऱ्यालाही पैसे, या दोघांनाही परवडलाही पाहिजे. आणि ही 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 भूमिका मी गेले दहा महिने सातत्याने मांडते, पण अतिशय चु चुकीची. नुसता कांदा नाही, कांदा, सोयाबीन, कपास, इथेनॉलची पॉलिसी, या चारही पॉलिसीमध्ये आणि अनेक ज्या शेतकऱ्यांच्या पॉलिसीज आहेत त्याच्यात अतिशय चुकीची भूमिका ही केंद्र आणि महाराष्ट्र सरकार करत आहे आणि कोणीही या शेतकऱ्याला न्याय मिळवण्यासाठी महाराष्ट्र सरकार काहीही प्रयत्न करत नाहीये.
अजित प- पवार यांचे पुतणे युगेंद्र पवार यांनी Sharad Pawar सोबत यांच्यासोबत गटासोबत जाण्याचं ठरवलेलं आहे आणि तुमचा प्रचार करणार असल्याची माहिती मिळते. नेमकी याच्यामध्ये तथ्यता आहे का?
मी तर आता दौंडमध्ये आहे, पण अर्थातच आमच्या कुटुंबामध्ये एकतर आमच्या कुटुंबाला कोणीही राजकारणात खेचू नये अशी आमची माझी विनंती आहे. आणि आमच्या घरातली मुलं जर काही करू पाहत असतील, एकतर युगेंद्र हा एक हुशार मुलगा आहे, तो अमेरिकेतूनही शिकून आलेला, अतिशय सुसंस्कृतपणे आणि चांगल्या पद्धतीने तो व्यवसायी उत्तम पद्धतीने करतो आणि त्याच्यामुळे तो जर गाठीभेटी घेत असेल तर त्याच्यात गैर काय
तर तुमचा प्रचार करणार असल्याचं
नाही. माझा जर तो प्रचार करणार असेल तर मला मनापासून आनंदच होईल, कारण का ते एक अतिशय धोरणात्मक, त्याला विषयांचा प्रचंड अभ्यास आहे. युगेंद्र एक अतिशय उत्तम फॅक्टरीही चालवतो, त्याच्यामुळे शेतकऱ्यांची त्याची नाळ अतिशय जवळून जोडलेली आहे आणि त्याचबरोबर तो शेतीही चांगली करतो, तो कारखानाही चांगला बघतो, तो माझ्या भावाच्या बरोबर अतिशय चांगल्या पद्धतीने माझ्या भावाला व्यवसायामध्ये प्रचंड मदत करतो. अतिशय सुसंस्कृत उच्च शिक्षित हा मुलगा आज शेतीची त्यांनी जी नाळ जोडली आहे त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि त्याच्यामुळे त्याच्याच बरोबर जर तो ऑफिसमध्ये येत असेल तर त्याच्यात गैर काय. त्याच्यामुळे फार तुम्ही त्याचा काही विचार करू नये. आमची मुलं शिकतायत, काहीतरी करू पाहतायत आणि ऑफिसमध्ये आला म्हणजे उद्याच तो काय राजकारणात उतरताय असं नाही, तोही त्याला अधिकार आहे ना. पक्षाचा एक विचारधारा असते आणि एका विचारधारेमध्ये जर त्यांनी काही त्याचं मत मांडलं असेल तर त्याच्यात गैर काही. लोकशाही हो, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपला निर्णय घ्यायचा अधिकार आहे.
अजित पवार धक्का मानला जातो या सुरुवातीला.
नाही नाही हो, असं अजिबात नाही. असं असं का आपण निगेटिव्ह बोलावं? प्रति ही लोकशाही आहे हो, ही वैयक्तिक काहीच विषय नाही. आणि माझी सगळ्यांना विनंती आहे की आमच्या कुटुंबात आम्ही जे चार पाच तीन दोन तीन लोक इले ह्याच्यात आहोत राजकारणात, त्यांच्याबद्दल आमच्याबद्दल बोला, पण आमची बाकीची सगळी जी फॅमिली आहे त्यांची प्रायव्हसी किंवा त्यांची जी कामं आहेत ती खरंच स्वतःच्या कर्तृत्वावर सगळे करतात. त्याच्यामुळे त्याच्यावर भाष्य करणं किंवा मला माझ्या फॅमिलीला ह्याच्यात ओढणं हे माझ्याकडून चूक होईल.
अजित पवार पाठीमागे म्हणले होते की मी एकटा पडलो, नेमकं हेच.
त्याच्याबद्दल मी नाही, ते त्याचा प्रश्न तुम्हाला त्याचं उत्तर त्यांना विचारायला लागेल, मी कसं सांगणार? कारण का ही लोकशाही आहे, हा आमचा काही कौटुंबिक विषय नाही आहे. की जेव्हा आपण लोकशाहीमध्ये काम करतो प्रत्येकाला अधिकार आहे. तुम्हाला आठवत असेल की N D Patil N D Patil हे शेतकरी कामगार पक्षात होते. एन डी पाटीलांच्या मिसेस म्हणजे माझी सख्खी आत्या. माझ्या वडिलांनी नेहमी CONGRESS पक्षाचा विचार मांडला आणि एन डी पाटलांनी शेतकरी कामगार पक्षाचा विषय मांडला, पण आमच्या नात्यात कधीच कटुता आली नाही. आणि आमची आमची ही जी लढाई आहे, माझी लढाई ही वैयक्तिक कुणाशीही नाही, वैयक्तिक भारतीय जनता पक्षाशीही नाही. माझी लढाई ही एक वैचारिक लढाई आहे, माझी वैयक्तिक कुणाशीही लढाई नाही. ओके.
असं ते वैचारिक लढाई असं.
धावा धावा देतो देतो.
नाही.
झालं म्हणजे काय डोक्यात हेडक गेलं ना.
ते बघा, असं टाकतात खाली.